चला महत्वपूर्ण सामन्याला आपण करूयात सुरुवात. डिसाइडर मॅच, बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा संघ आपल्याला पाहायला मिळेल. बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा अंतिम आणि तिसरा संघ
बॉलर कोण आहे रे?
संभाजी. पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये 3 षटकांचा महत्वपूर्ण सामना. चला वेळ घेऊ नका प्लीज. पहिलाच बॉल, मॅचला सुरुवात. चेंडू चांगला होता परंतु 22 रूपामध्ये एक धाव मिळेल. विजय आणि निलेश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं तर सकाळच्या सत्रापासून ज्यांचा खेळ अगदी सुरेख राहिलाय आणि मैदानावरती हल्ला बॉल फलंदाजी करत असताना दोन्ही खेळाडूंचा खेळ अगदी अप्रतिम राहिला. तेच दोन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये या महत्वपूर्ण सामन्यामध्ये खेळ चांगला करावा लागेल. पुढे सरसवायचा प्रयत्न, बॅटची वरची कडा चेंडू जाते डी झोन मध्ये.
इथे मात्र हा फटका चांगला होता, कार्पेटच्या साह्याने ट्रॅव्हल होते. डीप पॉइंटला इथे चेंडू उचलून फेकी करेपर्यंत धावा पूर्ण झाल्या 2. 4 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे हा फटका फसला की काय, क्षेत्ररक्षक पाठमोरा करतोय शिवाजी. सेकंड बाउन्सला चेंडू गॅदर केलाय, फेके होते. तिसऱ्या धावेसाठी जागा सोडलाय विजयनी. आणि इथे एकीचं रूपांतर दुसरीमध्ये आणि दुसरीचं झाले तिसरीमध्ये. 3 धावा येतील अशा ओव्हरथ्रोची एक धाव आपल्याला पाहायला मिळेल. एकूण धावा धावफलकावरती 7. इथे चांगला स्ट्रोक आपण पाहतोय, सरळ दिशेत खेळलेला हा फटका क्षेत्ररक्षक पाठमोरा करतोय चेंडूचा, परंतु चेंडू हाती लागणार नाहीये. बॉल गेलाय निघून 4 धावांसाठी सीमारेषेच्या पार, चौकार. त्याचबरोबर आदरणीय जयवंतजी कदम आणि अंकुशजी कदम या दोघांचे इथे शुभागमन झाले. मोस्ट welcome, आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आलेल्या प्रत्येक मान्यवराचं इथे आम्ही स्वागत करतो. 2 धावा इथे आल्या, षटकाची होत्या समाप्ती. अखेरीस धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील 13. बिनगडी बाद संघ भराडी माता प्रतिष्ठान चव्हाणवाडी.
आडव्या बॅट निघायचा प्रयत्न, बॅटची खालची कडा, धाव इथे मिळणार नाहीये. वेल स्टॉप. आडव्या बॅट निघायचा होता, बॅटची वरची कडा, यावेळी धाव मिळेल एक. 14 धावा धावफलकावरती. दिशाहीन गोलंदाजी, व्हाईट बॉलचा इशारा, एक मोफतची धाव धावफलकावरती जोडली जाईल. एकूण 15 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. पुढे सरसवायचा प्रयत्न, चेंडू चांगला होता, अगदी पडल्यानंतर काटा बदलणारा खेळाडूला मात्र इथे समजला नाही. फलंदाज बीट होतोय, चेंडू येतोय निर्धाव, धाव मिळणार नाहीये. खुल्या टप्प्याचा बॉल इथे खेळून खोदून काढता आलेला नाहीये, परंतु बाईच्या स्वरूपामध्ये धाव मिळेल. पुढे सरसवायचा प्रयत्न, आडव्या बॅटने हा फटका तर चांगला आहे, धाव मिळेल एक, एकापेक्षा जास्त काहीच नाही. एक चिकी इथे पूर्ण झाली. 17 धावा धावफलकावरती. दुसरे षटक प्रगतीपथावरती असताना चेंडूंचा खेळ झाला आतापर्यंत 5. ओव्हर नंबर 2 मधला शेवटचा बॉल. चला जास्त वेळ घेऊ नका सिद्धेश्वर डावरे. आडव्या बॅटने खेळायचा होता, एक धाव मिळेल शेवटच्या बॉलवर. 2 षटकांची उद्या समाप्ती. अखेरीस धावा धावफलकावरती 18. बिनगडी बाद संघ भराडी माता प्रतिष्ठान चव्हाणवाडी.
19 धावा धावफलकावरती. मी विनंती करतो आदरणीय संजयजी कदम आपलं सुस्वागतम सुस्वागतम, व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. इथे चांगला फटका, आवाज चांगला आलाय बॅटमधून, धावा देखील तितक्याच चांगल्या मिळतील, धावा मिळतील 4. चेंडू झालाय फरार, चौकार. 23 धावा धावफलकावरती. या षटकामध्ये धावा येणं गरजेचं असेल, या षटकामध्ये धावा मिळवाव्या लागतील, धावा जमवाव्या लागतील, कारण की सामना कुठेतरी लो स्कोअर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मागील दोन सामन्यामध्ये चव्हाणवाडी संघाचा धावफलक अगदी समोरच्या संघाच्या आवाक्याच्या बाहेरचा होता. त्याच पद्धतीचा खेळ या सामन्यामध्ये करणं गरजेचं आहे, कारण की महत्वपूर्ण मॅच आहे, बक्षीस पात्र फेरीमध्ये जायचं आहे. इथे स्वतः स्वतः आपले विकेट सोडतोय निलेश. नक्कीच आपल्या चेंडूला बॅटला चेंडू लागत नाहीये, फटके बराबर बसत नाहीये, तर इथे विकेट सोडलेली बरं, विकेट सोडतोय आणि पुन्हा एकदा निलेश चव्हाण मैदानाच्या आतमध्ये जातोय, ज्याची बॅट आज संपूर्ण दिवसभरात मैदानाच्या आतमध्ये बोलकी झाली होती. या सामन्यामध्ये चेंडू अजून शिल्लक आहे 3. 3 चेंडूंमध्ये टार्गेट कशा पद्धतीने सेट करेल निलेश चव्हाण. निलेश चव्हाण नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आल्या आल्या प्रहार करायचा प्रयत्न, परंतु गोलंदाज कच्च्या गुरुचा चेला नाहीये. खोल टप्प्याचा बॉल खोदून काढत असताना मात्र फलंदाजाच्या नाकी.
झालाय का? परंतु आज चव्हाणवाडीचा खेळाडू आपली खरी खेळाडू वृत्ती दाखवतोय. त्याला माहिती आहे चेंडू बॅटला ब्रश झाला, स्वतः जागा सोडली आणि मैदानाच्या बाहेर आला.
अभिषेक नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये, एका चेंडूचा खेळ बाकी असताना 23 धावा धावफलकावरती. आणखीन एक धावकर आताचा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय अभिषेक. चला शेवटचा बॉल आहे, जास्त वेळ घेऊ नका आपण प्लीज. हो, गोफन फिरले होते परंतु इथे चेंडू बॅटच्या मधामध्ये येत नाहीये.
इथे समाप्ती. अखेरीस धावा धावफलकावरती जोडल्या 23 आणि 24 धावांचा टार्गेट इथे सेट झालंय. सिद्धेश्वर 11 डावरी संघाला 24 धावा बनवायच्या असेल. चेंडू असेल त्यांच्याकडे 18, त्यानंतर रंगणार आहे चिठ्ठीचा खेळ.
विजयी संघ त्याचबरोबर कालच्या दिवसामध्ये अगदी आपल्या मेहनतीच्या जोरावरती बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होणारा पहिला संघ आई म्हाळादेवी कुसरुंड संघ इथे उपस्थित आहे.
चला लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्या प्लीज टीम चव्हाणवाडी.
तब्बल धावा धावफलकावरती 8 आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पुढे सरसवण्याचा प्रयत्न, इथे मात्र संधी होती आणि विकेटचं पतन. एक तुझी तर दुसरी माझी, तू शेर तर मी सव्वा शेर. कमबॅक डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. बाकीचं काम यष्टीरक्षकाने सांभाळलं. पहिल्या विकेटचं पतन, पहिला धक्का, पहिला हादरा टीम सिद्धेश्वर 11 डावरी संघाला रतनच्या स्वरूपामध्ये. Ratan back to the dugout. बॅकफुटला जाऊन पंच करायचा प्रयत्न, चांगला स्क्वेअर कट, परंतु काय क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय, दर्जेदार, वेल स्टॉप. इथे चेंडू मात्र धावत चालला होता, त्याला थांबवण्याचा प्रयत्न अगदी सक्सेसफुल झाला. चांगला स्टॉप जिथे आपल्याला पाहायला मिळाला. उजवी यष्टी सोडून जाणारा हा बॉल पंचाने नाकारलाय. नो बॉलचा इशारा येतोय आमच्यापर्यंत. पिचिंगच्या बाहेर डिलिव्हर झालेला हा बॉल पंचांनी मात्र नाकारलाय. पंच शहानिशा करतील. चला पंच लगेच निर्णय घ्यायचा, इतका वेळ नाहीये आपल्याकडे. निर्णय लगेच आमच्यापर्यंत कळवायचा आहे. व्हाईट बॉल असेल, नो बॉल नसेल, धाव मात्र एक मिळेल.
आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, फटका तर चांगला आहे, अगदी दणदण दणदण करत इथे जातोय. गोशांकी क्षेत्रामध्ये गेलाय, धाव मिळेल 1. 12 धावा धावफलकावरती. षटकाची होते इथे. एका चेंडूचा खेळ अजून इथे बाकी आहे. 5 चेंडू झालेत. पॉवर प्लेच्या षटकातील शेवटचा बॉल, या बॉलवरती धावा येणं गरजेचं असेल, कारण की इथून पुढे मॅचचं समीकरण कोणत्या बाजूने झुकतंय हे पाहणं तितकंच रंजक आहे. ओहो, सुरेख पद्धतीचा हा बॉल इथे षटकाची होती समाप्ती. षटक समाप्तीचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचला. एका षटकाच्या अखेरीस धावफलकावरती धावा 12, 1 गडी बाद संघ सिद्धेश्वर डावरी. 12 चेंडू 12 धावांची गरज विजयासाठी. 12 चेंडू 12 धावा, 12 धावा 12 चेंडू असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. 12 चेंडू 2 षटकार, 12 चेंडू 4 चौकार. साधं सोपं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. विजय बॉलिंग ट्रॅकवरती, जिथे मात्र विजयचा खेळ गेले 2 सामने अगदी सर्रस राहिलाय. या सामन्यामध्ये विजयला खेळ तितका चांगला करावा लागेल, निर्धाव चेंडूची सांगता करावी लागेल. जितका निर्धाव चेंडू पडतील तितकाच मात्र प्रेशर आणि दबाव प्रतिस्पर्धी संघावरती आपल्याला पाहायला मिळेल. खुल्या टप्प्याचा बॉल खोदून काढायचा प्रयत्न, सरळ दिशेत हा फटका तर चांगला आहे, क्षेत्ररक्षक देखील तितकंच चांगलं. क्षेत्ररक्षक मध्ये आडवा चेंडूच्या एक धाव मिळाली, 11ची गरज, 11 चेंडू अजून मैदानाच्या आतमध्ये. निर्धाव चेंडू येणं गरजेचं असेल, मात्र दबाव प्रतिस्पर्धी संघावर आपल्याला पाहायला मिळेल. इथे देखील चांगला फटका आपण पाहतोय, खोदून काढला क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा डीपला तैनात, दुसऱ्या धावेसाठी जागा सोडला नक्कीच, परंतु आवाज आला, इशारा आला, रिस्क घेतली जात नाहीये, इथे थांबले जात आहेत एका धावेवरती. 14 धावा धावफलकावरती येतात, 10 मध्ये 10 बनवायचे आहेत. कमी गतीचा हा बॉल, आता क्षेत्ररक्षक आहे, इथे धाव मिळणार नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली गोलंदाजी. हो, बैठा मारायचा प्रयत्न, फटका फसला होता, यष्टीरक्षक अगदी थोडासा मागे राहिलाय. चांगला प्रयत्न, धाव मिळेल 1. 15 धावा धावफलकावरती, 8 मध्ये 9 बनवायचे आहेत आता.
ओहो, काय फटका आपल्याला पाहायला मिळतोय. क्रिकेटचं मादक सौंदर्य दाखवणारा.